रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागपूरमध्ये एनसीपी कार्यालयात दिवाळी मिलन कार्यक्रमात लावणी. नागपूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एनसीपी अजित पवार गट कार्यालयात झालेल्या दिवाळी मिलन कार्यक्रमाने राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली. या कार्यक्रमात लोकप्रिय मराठी लावणी मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की 12 वर सादरीकरण करण्यात आलं.
हा कार्यक्रम पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. उद्देश होता दिवाळीच्या निमित्ताने कार्यकर्त्यांमधील मतभेद दूर करून आपसातील स्नेह वाढवणे. मात्र कार्यक्रमादरम्यान हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारखे अनेक थोर महामानवांचे फोटो लावण्यात आले होते आणि त्याच हॉलमध्ये लावणीचे सादरीकरण झाल्याने हा प्रसंग चर्चेचा विषय ठरला.